आपण पाहत आहात yuvagram twenty four news. सडेतोड बातम्या म्हणजे फक्त युवाग्राम न्यूज नेटवर्क.
हुबळी मुंबई किर्लोस्करवाडी येथे थांबा मंजूर करण्याची अनेक दिवसाची मागणी होती. किर्लोस्करवाडी पलूस तालुक्यातील विद्यार्थी, कामगार, कर्मचारी, शेतकरी यांची अनेक वर्षाची मागणी रेल्वे मंत्री श्री अश्विनी वैष्णव साहेब, रेल्वे राज्यमंत्री श्री दानवे साहेब यांच्याकडे पाठपुरावा केला आणि त्याला यश आलं. हा थांबा अनेक दिवसाची लोकांची मागणी, स्टॉप या ठिकाणी पाहिजे होता, ती मंजूर झाली आणि अतिशय चांगली गोष्ट. या निमित्तानं त्या परिसरातल्या लोकांच्या, विद्यार्थ्यांच्या आणि शेतकऱ्यांच्या दृष्टीनं, महिला वर्गाच्या दृष्टीनं एक अनेक वर्षाची मागणी ती पूर्ण झाली, याचा आनंद आम्हा सगळ्या परिसरातल्या लोकांच्या मनामध्ये आहे. मी या निमित्त सगळ्यांना शुभेच्छा देतो.